सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वांचे सहर्ष स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. कसे आहात आपण? आणि ओमकार दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि एक नंबर लाईक केल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तुम्हाला तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ओमकार दादा म्हणतात जय भीम, जय शिवराय दाजी, बाय बाय. बरं बरं चालतंय. महिना कशी आहे आपली तेवढं सांगून जावा. आज काय धावपळ, आज नाईट आहे काय? आणि same to you Daji, same to you दाजी. धन्यवाद धन्यवाद. मैना कशी आहे? मैना मस्त आहे दाजी, असं आहे का? महिन्याचा काय हिडू हिडू टाकताय का नाही महिन्याचा? ओमकार दादा महिन्याचा हिडू टाकताय का नाही? हिडू तुमचं काही येत नाही आणि आम्हाला काही दिसत नाही आणि नोटिफिकेशन पण काही पडत नाही. आणि धनत्रोदशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांचा दिवस चांगला जावो. आणि जेवण झालं असेल तर कमेंट करून सांगावे ओमकार दादा. आणि नामदेव दादा म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद. नामदेव दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि टाकले आहे दाजी भरपूर, अनसबस्क्राईब करून परत सबस्क्राईब करा दाजी, ऑल नोटिफिकेशन. बरोबर चालेल चालेल. मला एक कमेंट टाका तुम्ही. मला वाटतं मगाशी टाकली कमेंट, काय अडचण नाही, बघतो मी कमेंट. ओमकार दादा आणि ओमकार दादा नमस्ते. नामदेव दादा म्हणत आहेत. आणि जेवण चालू आहे असं आहे का? जेवण चालू आहे का? नामदेव दादा जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे लाईव्हमध्ये तुम्हाला. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. नामदेव दादा नमस्ते. ओमकार दादा म्हणतायत नमस्ते. तर जेवण झालं का तुमचं सर्वांचं? नामदेव दादा लाईव्ह लाईव्ह तर तुमचं काही नोटिफिकेशन पडत नाही, लाईव्ह घेताय का नाही तुम्ही?
आणि काय खाताय ओमकार दादा तुम्ही? काय खात आहात? नामदेव दादा विचारत आहात, काय खाताय तुम्ही? दिलबर दिलबर होश ना खबर है, एक ऐसा असर है तुमसे मिलने से. आणि आज मी दोन तास लाईव्ह घेतली असं आहे का नामदेव दादा? खूपच छान. किती वाजता लाईव्ह तुमची होती? काय आम्हाला नोटिफिकेशन पडलं नाही, काय नाही. आणि गाडी घ्यायची आहे म्हणून थोडी धावपळा चालू आहे दाजी, डे नाईट चालू आहे. आता गाडी कोणती घेत आहे ओमकार दादा? गाडी कोणती घ्यायची आहे? आणि कसं काय आता आम्हाला काय माहीत कसं काय नोटिफिकेशन पडा नाही तुमचं. मग वाटतं ऑल करावं लागेल वाटतं बहुतेक, त्याशिवाय नोटिफिकेशन काय पडणार नाही. आणि कलाकंद कसली गाडी? कलाकंद गाडी काही मी पहिल्यांदा नाव ऐकत आहे कलाकंद गाडी. कलाकंद तर स्वीट स्वीटचा प्रकार आहे स्वीट होमचा. आणि कलाकंद खातोय गाडी नाही वाटली होती असं आहे का? कलाकंद खाताय काय? भारीच काम आहे. कलाकंद खाताय, एकदम गोड आणि स्वीट आहे कलाकंद. आणि मी पण पहिलं कलाकंद खूप खात होतो. तेच म्हणलं कलाकंद हा स्वीट होमचा प्रकार आहे. आणि आणि वाटली होती एक्स्ट्रा आलं असं आहे का? कलाकंद वाटली का एक्स्ट्रा आली होती, बरोबर आहे, काय अडचण नाही. असाच कलाकंद तुम्ही खात जावा आणि गोड राहत जावा.
आणि नामदेव म्हणतात, आपल्या परममित्र कुठं हरवला आहे? यशस्वी कार्यक्रम करायला गेला की काय? आता काय माहिती कुठे गेला, यशस्वी कार्यक्रम करतोय का काय करतोय काय सांगू शकत नाही. निलेश दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. झालं का जेवण तुमचं? आणि स्वातीताईचं काय चाललंय? काय नाही, त्यांचा एक फोन चालू आहे पाहुण्यांचा. आणि निलेश म्हणतात, निलेश दादा नमस्कार, जेवण झालं का? आणि निलेश दादा म्हणतात, जय भीम जय शिवराय सर. तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय निलेश दादा. आणि निलेश दादा जे नमस्कार नामदेव दादा म्हणत आहेत. आणि निलेश दादांना काही गडबड असेल भरपूर, दुकानात गिराईक असतील भरपूर दिवाळीमुळं. आणि ओमकार दादा नमस्कार, जेवण झालं का? आणि ओमकार दादा म्हणतात, निलेश दादा नमस्कार, जय भीम जय शिवराय.
पप्पा.
हां. आणि जेवण झालं निलेश दादा आत्ताच असं आहे का? लगेच जेवण संपवलं काय ओमकार दादा? एवढं फास्ट खाल्लं काय जेवण? आणि आलेल्या सर्व मित्रांनी लाईक करा. बरोबर आहे हो ना, त्यामुळं टाईम भेटत नाही. बरोबर आहे. सध्याला तुमच्यावर दिवाळीचा लोड असणार आहे, आम्हाला पूर्ण खात्री आहे. दिवाळीचा लोड असल्यामुळं जवळजवळ कस्टमर दहापर्यंत नक्कीच चालतंय. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद निलेश दादा. आणि दोन दिवस लोड असेल, दोन दिवस लोड असेल, बरोबर आहे. दोन तीन दिवस लोड असतो भाऊबीजापर्यंत. आणि निलेश दादा म्हणतात हो.
नाईटला जास्त खाल्ले की झोप येते. <laughs> बरोबर आहे. जास्त नाही खायचं, थोडंच खायचं नाईटला, नाहीतर लय झोप येते. बरोबर आहे. आणि नामदेव म्हणतात आज कुठे गेले सगळे? आज लाडू खात बसले आहे. आणि सर दिवाळीची तयारी झाली का? हो, दिवाळीची तयारी झालेली आहे. चालू आहे प्रोसेस दिवाळीच्या तयारीची निलेश दादा. आता हळूहळू प्रोसेस चालू केलेली आहे, कारण लक्ष्मीपूजनना खूप पाठीमाग काम असतात लक्ष्मीपूजन दिवशी. उलट मला एवढा दहा पंधरा दिवसात वेळच नव्हता निलेश दादा व्हिडिओ काढायला, व्हिडिओ बनवायला, लाईव्ह घ्यायला. मी कारण जास्त लाईव्ह पण घेत नव्हतो आणि व्हिडिओ पण बनवत नव्हतो. दिवाळी आल्यानंतर खूपच धावपळ करावी लागते. चला येतो सर, येतो परत. चालेल चालेल, काय अडचण नाही. आणि कारभारी तुम्ही करू लागले का ताईला मदत? नाही ना, मला जमत नाही. नामदेव दादा, मला काही येत नाही एवढं, मला फक्त बाकीच्या गोष्टी येतात. रेल्वे स्टेशन बाय बाय. चालेल, भाडं आलं काय रेल्वे स्टेशनचं? चालेल चालेल, काय अडचण नाही. ओमकार दादा जावा रेल्वे स्टेशनला, भाडं आडेला पहिलं भाडं मारा आणि भाडं मारल्यानंतर मी असलो तर या, नसेल तर मग तुम्ही बाय बाय करा.
आणि नामदेव म्हणतात का नुसतं खायचं काम केलं. हा, नुसतं खायचंच काम झालं आहे माझ्याकडून, कारण मला काही बनवाय येत नाही काहीच. नामदेव म्हणतात सगळे गेले, सगळे गेलेले आहेत.
सगळे गेलेले आहेत आणि मी आलेले आहे. आणि कोण कोण जेवायचं आहे? नामदेव दादा जय भीम जय शिवराय. जेवण झालं का नामदेव दादा? का नुसतं खायचं काम केलं? आणि सीसीवर आहे ओमकार दादा. सीसीवर काय करताय ओमकार दादा, जेवले का नाही?
रेल्वे स्टेशन झालं, रेल्वे स्टेशनला.
या कुठं? अहो नामदेव दादा फोन आलता म्हणून बाहेर गेलते मी, बाहेर बोलत होते फोनवर, माझ्या आत्याचा फोन आलता. सध्या कॉलवर बिझी होते. काय म्हणत होती रे दीदी?
आणि जेवण झालं हो म्हणतात नामदेव दादा. आणि वंचित बहुजन आघाडी स्वागत आहे लाईव्हमध्ये. अशोक साहेब जय भीम, नमो बुद्धाय. चार नंबर लाईक डन. राहू द्या आमच्यासोबत ओळख. Good night, bye bye. चॅनलसुद्धा सब केलं. तुमच्या मेसेजच्या मेसेजच्या सुद्धा लाईव्हला गेलतो. मिसेसच्या मी वंचित बहुजन आघाडी असं आहे का? खूप छान.
हा आले होते, आले होते.
आणि आपलं स्वागत, आपलं स्वागत आहे वंचित बहुजन आघाडी, स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये.
आपलं स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडी दादा, तुमचं जेवण झालं का? जय भीम.
जेवण झालं का? मिसेस माझ्या बरंच आहे आत्ता सध्याला तरी. बोला, जेवण झालं का तुमचं? आपलं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आवाज कमी. आणि वंचित बहुजन आघाडी म्हणतायत बाय बाय. चालेल, बाय बाय, काय अडचण नाही, पण जाताना जेवण करून जावा, आग्रहाची विनंती आहे तुम्हासी.
ग देवा, कसलं भात खाता आता मधीना आधीच.
आणि लाईव्हमध्ये आलेल्या सर्व पाहुणे मंडळांचे स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तर सबस्क्राईब करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं असेल तर जेवण सांगा झालेलं आहे, नसेल झालं तरी सांगा जेवण झालं आहे. कारण आग्रहाची विनंती आहे आमच्याकडून तुम्हासी, जेवल्याशिवाय कुणीही जाऊ नये.
कोण आहे, कोण देते जेवायला?
जेवायला आपण जेवायचं, कोण जेवणार?
हं?
आपणच द्यायचं जेवायला.
कोणाला?
आपण आपलंच वाढायचं आणि आपण आपलंच खायचं. आणि कोणीच नाही, मी एकटाच आहे. आहे आहे मी आहे ना तुमच्याबरोबर. अरे काना तुला कसा आला पाना, रात को आऊंगा मैं, सिटी बजाऊंगा मैं, देखा तड़पने हमें, दिलबर दिलबर ओ दिलबर दिलबर
गप्पा काही वळत आहे उगच उगच.
ओ सोना खबर है. चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तर सर्वांनी कमेंट करा आणि बोला दाजी बोला. बोलत आहे ओमकार दादा, तुम्ही चालला स्टेशनला म्हणून थांबलो आहे. मैना ग मैना, तुझ्यामुळं झाली अशी कशी माझी दैना, ओ मैना हो मैना. आणि अरे बापरे, आता कानाला बरं वाटलं ताई साहेब आवाज ऐकून. जेवणाची सोय आपापल्या घरी जेवणाची सोय केलेली आहे असं आहे, बरोबर आहे. जेवणाची सोय आपापल्या घरी करा आणि पाणी प्यायला आमच्याकडे या, पाणी खूप आहे. दिल है की मानता नहीं.
गप्प बसा गडे, उगच उगच.
ला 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 ला.
तुम्हाला सुपर चॅट होत नाही माझ्याकडनं.
नको करू. दाजी ताईसाहेब इमोशनल होती ना, इमोशनल झालेले आहेत. दिल है की मानता नहीं. नामदेव दादा आणि शेजारी पळून जातील गब्बा <laughs> गाणं ऐकून. हा, गाणं ऐकून इमोशनल होतील, बरोबर आहे. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले है इसकी, ये गुलिस्तां हमारा. India is the best. आणि नामदेव दादा, जेवण झालं का? जय भीम, जय शिवराय.
तुम्हाला जेवायचं नव्हतं ना, अचानक कसं काय?
माझं जेवण कॅन्सल झालं आजचं.
हा का?
लाईक डन कारभार हो. आणि हो ताईसाहेब, जेवण झालं माझं, तुम्ही केलं का? आणि स्वतःताई हाना फेकून तांब्या. जेवण जा करायचे आहे आत्ता.
तांब्या कशाला, बादलीच फेकून आणते की नामदेव दादा, बादलीच घालते डोक्यात डायरेक्ट. तांब्याने काय व्हायचंय?
नामदेव दादा ओके ओके. ओमकार दादा म्हणतात ओके.
जेवायचं ओमकार दादा, अचानक फोन आला म्हणून बाहेर गेले होते. स्वयंपाक झाला आणि फोन आला, ते बाहेर गेले होते बोलायला.
तर सर्वांनी बाय बायची मही टाका, म्हणजे लाईव्ह बंद करतो.
झालं वय.
हम्म. मलाच लागली झोप.
ओमकार दादाने काय झेंडे पाठवलेत वाटतं. India India.
Sir India is the best. चला बाय बाय करा सर्वांनी, लाईव्ह बंद करतो, कारण काय झाले माझ्या डोळ्या गुंगी आलेली आहे.
सगळ्यात आधी मी बाय करते, कारण सगळ्यात आधी मी बाय करते, मीच लई कंटाळली आहे.
बाय बाय करा आणि भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. सर्वां सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
हम्म.
आणि ओमकार दादा पण बाय बाय म्हणतात. बाय बाय, काळजी घ्या आणि खुश राहा. आणि गजनी जरा नीट करायचं राहायचं, नाहीतर दगड फेकून होईन. <laughs> हा बरं बरं. ओमकार दादा बाय बाय.
जा ना तिकडे, जा ना.
आणि bye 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 bye. आणि ताई साहेब बाय बाय.
मनू, मन्या, मनू य. काय खायचं? अंड्याची पोळी. मन्या य. माझी मनू, माझी मनू य. ये चल य. मन्या थांबा की, कुठं चालले?
आता चाललो झोपायला नामदेव दादा.
त्यांना झोप लागली नामदेव दादा. बघा की एवढ्या लवकर अजून माणसांना जेवायचंय तवरच झोपा लागल्यात त्यांना.
कान तर तर तरसले होते आवाज ऐकायला ताईसाहेब.
<laughs> खरं काय ओमकार दादा धन्यवाद. ओमकार दादाचे कान तरसले होते वाटतं.
म्हणू का गाणं?
नको, तुमच्या आवाजात नाही माझा आवाज. तुम्ही कशाला गाणं म्हणता, तुमच्या आवाजाने डोकं उठन ओमकार दादाचं.
बरोबर दोन तीन मिनिट वाज जरा.
वाचा ना तुम्ही.
तोंडावर पाणी हाना. धन्यवाद ओमकार दादा, धन्यवाद. बाय बाय चुमी टाका सर्वांनी पटापटा.
टाकते.
नाही तर काय मी डायरेक्ट लाईव्ह बंद करत आहे. तर बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय करा.
म्हणू ए म्हण्या, मनू मनू, ती बघा काय म्हणती बघा. तिला आवाज दिला ना काय म्हणती. मनू मनू.
आणि ताई त्यांनाच वाचू द्या.
हा बघा की मला कमेंट वाचा म्हणतात. मनू या ये चल. मनू मनू लय थकली ग बाई. दगड फेकून हानू काय? <laughs> काय दगड घेऊन झोपलात का काय जवळ?
दगड फेकून हाणू काय?
<laughs> दगड घेऊन झोपलात का काय नामदेव दादा?
नाम दादा तुम्ही लाईव्ह चालू करा. <laughs> नामदेव दादा लाईव्ह चालू करा तुम्ही.
<laughs>
मला झोप आली, तुम्ही तुमचीच लाईव्ह टाइमपास करत बसता थोड्या वेळ जरा. तुमचा वॉच टाईम वाढवा तुम्ही. तुम्ही काय करा, लाईव्ह चालू करा.
धन्यवाद. का बरं ताई साहेब? काय नाही, असंच ओमकार दादा. तुम्ही मा एवढे आतुर झालते माझा आवाज ऐकायसाठी म्हणून स्पेशली. चालले कुठं? मी तर चालले जेवायला. मला भूक लागली, झोप लागली. झोप नाही लागली बरं का, पण भूक लागली.
नामदेव दादा, लाईव्ह चालू करा तुम्ही. मला झोप लागलेली दुनियेची. आज लय थकलोय मी. आज पाचशे किलोमीटर प्रवास केला.
हम्म, रोजच पाचशे पाचशे किलोमीटर प्रवास करताय.
मी तर रोज आवाज ऐकतो. मी तर रोज आवाज ऐकतो म्हणतायत, बरोबर आहे.
कोण, ओमकार दादा होय?
नामदेव दादा.
नामदेव दादा, हा नामदेव दादा ऐकतात. नामदेव दादा ऐकतात रोज आवाज. नाही लाईव्ह घेतली नाही ना, काल लाईव्ह घेतली नाही, आज उशिरा थोड्या वेळ लाईव्ह घेतली, त्याच्यामुळं ओमकार दादा म्हणत असते. झोपू नका ना, कमेंट वाचा. धरा मोबाईल. ते पडीत पडल्यावानी पडल्या तर. नामदेव दादा अजून तीन महिने, मला वेळ नाही. नामदेव दादा अजून तीन महिने.
बरोबर आहे. चला बाय बाय करा सर्वांनी, म्हणजे लाईव्ह बंद करतो मी.
द्या झोपा. हा, चालन चालन, bye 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 bye.
Bye bye.
आणि
मी एक रील टाकली, बघतो बघतो तुमची रील पण बघतो, पण लाईव्ह बंद करतो. चला सर्वांना बाय बाय.
ओके ओके.
सर्वांनी खूप छान सपोर्ट केल्याबद्दल सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट कायम आमच्या पाठीमागं असू द्या अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. तर चला bye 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 bye.